राज्यस्तरीय दैवज्ञ सुवर्णकार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचालित एक विचार एक मंच प्रतिष्ठान व उत्कर्ष दैवज्ञ सुवर्ण महिला सखी मंच छत्रपती संभाजीनगर च्या वतीने माझी गौरी आरस सजावट स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या बक्षीस वितरण सोहळा व सामाजिक उपक्रमाअंतर्गत विविध पुरस्कारांचे सन्मान सोहळा छत्रपती संभाजीनगर येथे संपन्न. बक्षीस वितरण व सन्मान सोहळ्यात संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक समाज बांधव व पदाधिकारी झाले होते सहभागी. जय नरहरी. स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तावर आपणा सर्वांचे स्वागत आहे. दरवर्षी राज्यस्तरीय दैवज्ञ सुवर्णकार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचालित एक विचार एक मंच प्रतिष्ठान व उत्कर्ष दैवज्ञ सुवर्ण महिला सखी मंच छत्रपती संभाजीनगरच्या वतीने माझी गौरी आरस सजावट स्पर्धाचे आयोजन केले जाते. ह्या स्पर्धेत संपूर्ण महाराष्ट्रातून सोनार समाजाचे भगिनी मोठ्या संख्येने सहभागी होतात. ज्या समाज बांधवांचे घरी गौरीपूजन असते त्यांनी आपल्या घरच्या गौरीचे सजावट केलेले व त्या गौरीपूजनात सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे फोटो असलेली सजावट ह्या स्पर्धेत सहभागी झालेल्या महिला व्हिडिओ पाठवितात. त्यातील विविध महिला अनेक पुरस्कार देऊन सन्मानित केले जाते. आज छत्रपती संभाजीनगर येथे सुप्रसिद्ध मराठी चित्रपट अभिनेत्री श्रीमती शोभाताई दांडगे मुंबई, श्रीमती शोभाताई महाडणकर, मनोज पळसकर, महानगरपालिका सह उपायुक्त शैलेश इवरकर, संजय बोराडे, डॉक्टर संध्याताई कुलकर्णी, डॉक्टर पल्लवी पळसकर, राजेश निंबेकर, विशाल काटकर, दत्तू निंबाळकर, समाजभूषण किशोर शेठ पडवळे, राजेश लाखोले, महिला अध्यक्षा सौ अनुराधाताई दारवेकर, महिला सचिव सौ सुनीताताई लाखोले यांचे प्रमुख उपस्थितीत बक्षीस वितरण सोहळा व सन्मान सोहळ्याला सुरुवात झाली. सर्वप्रथम दीपप्रज्वलन करून संत शिरोमणी नरहरी महाराज व भगवान विश्वकर्मा यांचे पूजन करण्यात आले. त्यानंतर सर्व प्रमुख पाहुण्यांना मंचावर स्थानापन्न करण्यात आले.
सर्व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत सत्कारानंतर काही प्रमुख पाहुण्यांनी उपस्थित समाज बांधव यांना मार्गदर्शन केले. त्यानंतर प्रथम सौ प्रतिभा दीपक निंबेकर, वाशिम, द्वितीय सौ गौरी शुभम सारोडकर, खामगाव, तृतीय सौ सुष्मिता सतीश वाकडे, पूर्णा व अन्य दहा गोल्डन पारितोषिक, अकरा सिल्वर पारितोषिक, पंचवीस उत्तेजनार्थ पारितोषिक संपूर्ण महाराष्ट्रातील सहभागी महिला व युवतींना देऊन सन्मानित करण्यात आले. त्यानंतर सोनार समाजातील आदर्श शिक्षक पुरस्कार श्रीमती संगीता उत्तमराव थडवे, धाराशिव, रमेश सारोडकर, खामगाव, विठ्ठल गौरकर, वाशिम, संतोष सावडकर, मेहकर, सौ प्रगती भालचंद्र गाजरे, नांदेड, सुधीर लकडे, जाफराबाद, श्रीमती विद्या रविकिरण दुडके, शिरपूर ह्यांना देण्यात आले. अभियंता पुरस्कार कैवल्यवासी यादवराव युवरकर यांचा सन्मान त्यांचे दत्तक पुत्र सुभाष पळसकर यांना देण्यात आला. कैलासवासी विष्णुपंत बिनोरकर यांचा सन्मान त्यांच्या परिवाराला देण्यात आला. कैलासवासी जनार्दन माहोरकर यांचा सन्मान त्यांच्या धर्मपत्नी यांना देण्यात आला. भिकनराव शेंदूरकर, दीपकराव मालवणकर, विनय बिनोरकर. तर सेवानिवृत्त पुरस्कार रविकुमार घुसडकर, बुलढाणा, बबनराव बिनोरकर, छत्रपती संभाजीनगर, पंडितराव मालवणकर, पैठण, श्रीमती लीलाबाई साळुंकर, पैठण, दीपकराव पळसकर, छत्रपती संभाजीनगर, श्रीमती ज्योती पंडितराव घुसडकर, मोताळा, बुलढाणा, राधाकृष्ण क्षीरसागर, जालना, विठ्ठल पळसकर, दौलताबाद, रवी माहोरकर, अमरावती, उमेश थोरकर ह्यांना देऊन सन्मानित करण्यात आले. गौरी सजावटीसाठी परीक्षक म्हणून ज्यांनी महत्त्वाची भूमिका निभावली असे नांदेड येथील साहित्यिक व कवी व्यंकटेश काटकर, कलाक्षेत्रात नामवंत चित्रकार दिलीप दारवेकर, शिरपूर, राजेशजी खंदारकर, छत्रपती संभाजीनगर, कुमारी गौरी गजेंद्र वाढोणकर, मुंबई येथील जे जे आर्ट्स गॅलरी येथील प्रसिद्ध कलावंत दिनेश निंबेकर यांना उत्कृष्ट परीक्षक म्हणून सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाची सांगता पसायदानाने झाली. भोजनाची व्यवस्था कैलासवासी रामभाऊ कल्याणकर बहुउद्देशीय सेवाभावी संस्थातर्फे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष भरत सेठ कल्याणकर यांच्यातर्फे करण्यात आली होती. कार्यक्रमाची प्रस्तावना रवींद्र गडेकर यांनी केले. आदर्श शिक्षकांची माहिती प्रकाश मालवणकर यांनी दिली. आभार प्रदर्शन सौ अनुराधा दारवेकर यांनी केले व सूत्रसंचालन कुमारी खुशी राजेश निंबेकर यांनी केले. कार्यक्रमाला रत्नाकर माहोरकर, मधुकर बिनोरकर, तात्यासाहेब गाडेकर, प्रकाश दिगेकर, राजेश काटकर, राजीव आंबेकर, गंगाधर रत्नपारखी, भालचंद्र गाजरे, मनोज निंबेकर, उमेश थोरकर, शिवानंद थोरकर, ॲडव्होकेट सागर बेदरकर, भिकनराव शेंदूरकर, गजेंद्र वाडोणकर, रविकुमार घुसडकर, रवी झरकर, दैवज्ञ सुवर्णकार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, दैवज्ञ सोनार समाज संस्था, एक विचार एक मंच प्रतिष्ठान, छत्रपती संभाजीनगर जिल्हा संस्थेचे कार्यकारिणी पदाधिकारी मनोज पळसकर संस्थापक अध्यक्ष, संतोष भांडेकर उपाध्यक्ष, रवींद्र गाडेकर सचिव, प्रकाश मालवणकर सहसचिव, सुभाष बिनोरकर कोषाध्यक्ष, सुभाष पडोळे, रवींद्र लकडे, सतीश शोकराम हुसडकर, भरत कल्याणकर सल्लागार, रमेश बिनोरकर, हरिभक्त परायण सुभाष महाराज पंचदाने, राजू मालवणकर, राजू पळसकर, संजय पंचदाने, ज्ञानेश्वर शेवंतकर, दीपक पळसकर, दत्तात्रय पडोळे, कल्याण घुसडकर, गोपाल महामुणे, अमोल पनोरे, सुनील पळसकर, दीपक हुसडकर, सुनील रोडसमुद्रे, आशुतोष वाकोडे, शरद महामुणे, रमेश पळसकर, शैलेशराव घुसडकर, मनोज पंडितकर, दिबांग दिगांबर पळसकर, गणेश पळसकर, संजय पडवडे व कार्यक्रमात समाजबांधव, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. कार्यक्रमाचे समारोप स्वादिष्ट भोजनाने करण्यात आले. कार्यक्रमाचे सुंदर आयोजन केल्याबद्दल स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तातर्फे आयोजकांचे खूप खूप अभिनंदन. जय नरहरी.